नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे प्रथमतः शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलकडून स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपल्याला दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हालाही दररोज कांद्याच्या बाजारभावाचे अपडेट मिळतील. बघूया महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. राहुरी वांबोरी 100 ते 1700, सरासरी 1100 रुपये. कळवण 300 ते 1775, सरासरी 1151 रुपये. संगमनेर 200 ते 1811, सरासरी 1005 रुपये. चांदवड 470 ते 1540, सरासरी 1300 रुपये. मनमाड 200 ते 1482, सरासरी 1250 रुपये. लोणंद 600 ते 1475, सरासरी 1100 रुपये. सटाणा 150 ते 1575, सरासरी 1150 रुपये. कोपरगाव 400 ते 1551, सरासरी 1150 रुपये. कोपरगाव 500 ते 1261, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2015, सरासरी 1300 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याच्या बाजारभावाचे सर्वप्रथम अपडेट मिळतील. अशा प्रकारे होते आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.